राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत शिवराजची बाजी, निकिता दुंडगे, आराधना देसाई, सानिया सय्यद व्दितीय. राजाराम महाविद्यालय कोल्हापूर इथं बायोव्हिजन क्लब मार्फत घेण्यात आल्या स्पर्धा. राजाराम महाविद्यालय कोल्हापूर इथं बायोव्हिजन क्लब मार्फत घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेत येथील शिवराज महाविद्यालयाच्या मायक्रोबायोलॉजी विभागाच्या विद्यार्थिनी निकिता शिवानंद दुंडगे, आराधना सुधीर देसाई, सानिया जावेद सय्यद यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. महाविद्यालयाच्या वतीनं या सर्व विद्यार्थिनींचे संस्था सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam, प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे यांच्या हस्ते सर्व विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला. या सर्व विद्यार्थिनींना शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, संस्था सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांचं प्रोत्साहन, तर प्राध्यापक किशोर अदाटे, प्राध्यापिका सुप्रिया मिसाळ, प्राध्यापिका मृणालिनी अस्वले, प्राध्यापिका स्वाती शिंदे, प्राध्यापिका आकांक्षा कडूकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.